अफवा ही आगीसारखी पसरते, पण आगीची अफवा पसरल्यामुळं जळगाव जिल्ह्यातील परंडा रेल्वे स्थानकाजवळ भीषण अपघात झाला आणि या अपघातात तेरा जणांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक जण या अपघातात गंभीर जखमी झालेत. एका बाजूला पूल तर दुसऱ्या बाजूला रूळ. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आगीची अफवा पसरली आणि लोकांनी चालत्या ट्रेनमधून रुळांवर उड्या मारायला सुरुवात केली. कोणालाही हे माहीत नव्हतं की मागून आणखी एक ट्रेन सुसाट त्यांच्या दिशेनं येत आहे. मग काय, तर काही क्षणातच रुळांवर कुठे मानवी अवयव होते तर कुठे मृतदेह. ही भयानक घटना कशी घडली, आगीची अफवा पसरली तरी कशी, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर बुधवार बावीस जानेवारी लखनौवरून मुंबईच्या दिशेनं निघालेली pushpak express सायंकाळी चार साडेचार वाजता जळगाव स्टेशनच्या पुढे पाचोरा स्थानकाजवळ पोहोचत होती. अशातच ट्रेनमध्ये गोंधळ सुरू झाला. ट्रेनमध्ये आग लागली आहे. लोक अचानक सैरावैरा दरवाजाच्या दिशेनं धावू लागली. ट्रेनच्या दरवाजातून बाहेर पडण्यासाठी लोकांनी गर्दी केली. ट्रेनची चेन देखील खेचण्यात आली. ट्रेन अशा ठिकाणी थांबली जिथे एका बाजूला पूल होता आणि दुसऱ्या बाजूला रूळ. दोन्ही बाजूनं लोक ट्रेनमधून उतरू लागली. त्याच दरम्यान मागून karnataka express येत होती, जी मनमाडहून भुसावळच्या दिशेनं चालली होती. karnataka express ज्या रुळावरून येत होती त्या रुळाला एक वळण होतं, त्यामुळे ही ट्रेन लोकांना येताना दिसलीच नाही आणि भरधाव वेगाने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी रुळावर उतरलेल्या लोकांना चिरडलं. हा अपघात इतका भयावह होता की रुळांवर कुठे मानवी अवयव पडले होते तर कुठे मृतदेह. आता प्रश्न येतो की आग लागल्याची अफवा पसरली तरी कशी? तर याविषयीचे अनेक दावे केले जात आहेत. एका प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं आहे की काही जण स्मोकिंग करत होते. ट्रेनमधून धूर येऊ लागला तेव्हा लोकांना वाटलं आग लागली आणि तीन ते चार जणांनी एकसाथ ट्रेनची चेन खेचली. तर काही म्हणतायत की पुष्पक एक्सप्रेसच्या मोटरमधनं ब्रेक लावला आणि चाकांमधून ठिणग्या निघू लागल्या, त्यामुळे ही अफवा पसरली. यात सर्वात महत्त्वाचा दावा असा केला जातोय की ट्रेनमध्ये एका चहावाल्यानं येऊन लोकांना रेल्वेच्या डब्यात आग लागल्याची खबर दिली आणि लोक घाबरली आणि सैरभैर धावू लागली. या ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्या राधा भंडारी यांना सुद्धा या अपघातात स्वतःच्या सासूला गमवावं लागलंय. त्यांना त्यांच्या सासूनं तू झोपी जा असं सांगितलं. मग अचानक त्या त्यांना म्हणाल्या पळ धाव, ट्रेनच्या डब्याला आग लागलीय. तेव्हा ट्रेनमधून बाहेर पडण्यासाठी चेंगराचेंगरी सुरू झाली. राधा भंडारी या ट्रेनच्या दुसऱ्या दरवाजातून बाहेर उतरल्या आणि त्यांच्या सासू या दुसऱ्या दरवाजातून. जेव्हा राधा या खाली उतरल्या तेव्हा त्यांना कळलं की ना आग आहे ना धूर, पण तेव्हा खूप उशीर झाला होता. बाजूच्या रुळावर एक मृतदेह पडलेला होता. तो त्यांच्या सासूचाच आहे हे ओळखणं त्यांना कठीण जात होतं, कारण त्या मृतदेहाला मुंडकच नव्हतं. राधा भंडारी यांनी सासूला घालायला दिलेल्या टी शर्टवरून त्यांना ओळखलं. त्यानंतर बराच वेळ राधा भंडारी त्यांच्या सासूंचं शिर रेल्वे रुळावर शोधत होत्या, पण अखेर त्यांना विना शिराचा मृतदेह घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये टाकून जळगावला नेण्यात आलं.
अशीच परिस्थिती बऱ्याच प्रवाशांची होती. काही लोकांनी सांगितलं की लोकांना ट्रेनमधून उड्या मारताना पाहून कर्नाटक एक्सप्रेसच्या ड्रायव्हरनं ट्रेन थांबवली होती, पण तिचा वेग इतका होता की ट्रेन थांबवायला वेळ लागला होता. रेल्वे अधिकाऱ्याला ट्रेनमध्ये आग लागल्याच्या अफवेबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी काहीही सांगितलं नाही. जळगावहून चढणाऱ्या काही प्रवाशांनी साखळी ओढली आणि नंतर रुळांवर ते उतरले असावे, असा रेल्वे अधिकाऱ्यांचा दावा आहे. Central P R O Swapnil Nila यांच्या म्हणण्यानुसार पुष्पक एक्सप्रेसची अलार्म चेन ओढल्यामुळं ती थांबवली गेली. त्यावर एक्सप्रेसच्या चालकानं नियमाप्रमाणे फ्लॅशलाईट चालू केला. कर्नाटक एक्सप्रेसच्या चालकानंही फ्लॅशलाईट पाहिली आणि ब्रेक मारला, पण ट्रेनच्या रुळावर सुमारे दोन अंशाचं वळण होतं, ज्यामुळे कर्नाटक एक्सप्रेस लोकांना येताना दिसलीच नाही. कर्नाटक एक्सप्रेसच्या चालकांनी घटनेपासून वाचवण्यासाठी त्यांचे सर्वोत्तम प्रयत्न केले. अपघातानंतर अनेक मृतदेह कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली अडकून होते. सुमारे दीड तासानंतर pushpak express पुढे निघाली, पण बंगळूर एक्सप्रेस खालील मृतदेह बाजूला करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी, रेल्वे सुरक्षा दलानं बचाव कार्य तातडीनं सुरू केलं. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातात सुरुवातीला तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत होती, कारण छिन्न विच्छिन्न झालेल्या मृतदेहांमुळे नक्की किती जण या अपघातात दगावलेत याचा अंदाज लावता येत नव्हता. पण आता मृतांची संख्या ही बारा आहे, ज्यामध्ये सात नेपाळचे आणि उर्वरित उत्तर प्रदेशाचे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याचं जाहीर केलंय. तर रेल्वेनं मृतांच्या कुटुंबियांना दीड लाख रुपये, गंभीर जखमींना पन्नास हजार रुपये आणि जखमींना पाच हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. त्याशिवाय या प्रकरणाची चौकशी सुद्धा करण्यात येणार आहे. त्यानंतरच या अपघातात चूक कोणाची आहे, नक्की आग लागल्याची अफवा कशी पसरली हे आपल्या समोर येईल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.